हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज तुम्हाला मी रेशनच्या तांदळापासून इडल्या कशा करायच्या ते मी सांगणार आहे. हे रेशनचे तांदूळ आहेत. मी सकाळी 3-4 पाण्यानं धुवून भिजायला घातलेत. त्यामध्ये हे 1 चमचा मेथ्या टाकलेले आहेत भिजायला आणि ही उडदाची डाळ आहे. तर ह्या मोठ्या वाटीनं 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 वाटी डाळ घेतलेली आहे. हे पोहे पण घेतलेत मी इडलीसाठी अर्धी वाटी, हे मी भिजायलाच घातलेत. ते आता मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे मी. हे असं वाटून घेतलं आहे मिक्सरला. हे इडलीसाठी हे असं पाहिजे. हे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि चवीप्रमाणे साखर पण घालायची आहे. साखर पण तुम्ही घालून बघा. एकच चिमूट मी सोडा घालणार आहे. आता हे रात्रभर भिजायला ठेवून देणार आहे. फुगलेले पीठ असतं ते हलवले की असं बसतं खाली, त्यामुळे मीठ आत्ताच घालून ठेवायचं सगळं. हे असं इतकं हे असं पातळ पाहिजे. हे सकाळपर्यंत असं फुगून घट्ट होऊन येईल. इडलीचं पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी 4 कप पाणी टाकून घेतलेलं आहे. पीठ कसं फुगून आलं आहे बघा. इडल्या काढण्यासाठी आता पीठ तयार आहे बघा. अशी जाळी धरलेली आहे. मऊ लुसलुसीत इडलीसाठी तयार आहे पीठ. इथे इडली पात्र आहे माझ्याकडे, त्याला असं तेल लावून घ्यायचं. त्यामध्ये पळीनं असं टाकायचं आहे. अशा तऱ्हेने सर्व प्लेटा भरून घ्यायचे. आता हे पात्र, ही होलं आहेत, ह्या होलावर हे इडलीचं असं बसलं पाहिजे, म्हणजे अशी वाफ लागते. असंच मी आता ठेवून देणार आहे सर्व. आता ह्याला 15 मिनटं वाफ द्यायची, मोठा गॅस करून 15 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं. इडलीबरोबर खायला ओल्या नारळाची चटणी कशी करायची ते मी दाखवणार आहे. त्यासाठी मी 1 वाटी ओल्या नारळाची 1 वाटी घेतलेली आहे. ही असं चिरून घेतलेलं आहे पातळ. ह्या 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत ओल्या हिरव्या मिरच्या, लसणीच्या 7-8 पाकळ्या घेतल्या आणि आलं 1 इंच आहे आणि ही कोथिंबीर थोडीशी आहे. हे आता मिक्सरला फिरवायचं. ओल्या खोबऱ्याच्या चटणीला तडका देण्यासाठी गॅसवर भांडं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 पळ्या तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, चमच्यावर मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे. हे आता चटणीमध्ये मी टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे.
खोबऱ्याची चटणी, ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार आहे. कसं फुगून टम आले बघा, हे बघा, हे चिकटत नाही शिजलं की, शिजून आता तयार आहे. हे आता बाहेर काढून 1-2 मिनिटासाठी गार करायचं आहे. गार केल्यानंतर मग ते इडल्या काढून घ्यायचे. आता बाहेर काढून ठेवणार आहे मी. आता इडल्या करून माझ्या तयार आहेत, शिजवून घेतलेले आहे मी. आता असं कडा मोकळ्या करून असं काढून घ्यायचं आहे. बघू शकताय कशी स्पंजी अशी तयार झालेली आहे, अशी लुसलुशीत. आता अशाच मी सर्व इडल्या करून घेणार आहे. मी एक इडली तोडून दाखवणार आहे. बघा ती किती स्पंजी अशी झालेली आहे, जाळीदार, मऊ लुसलुशीत, खाण्यासाठी तयार आहे. आता हे सांबार करायसाठी हे साहित्य घेतलेलं आहे मी, इडली सांबार. त्यासाठी ही तूर डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे, हे धने घेतलेले आहेत 1 चमचा, हरभऱ्याची डाळ 1 चमचा, उडदाची डाळ 1 चमचा, मेथ्या अर्धा चमचा, जिरं अर्धा चमचा, ही चिंच घेतलेली आहे, हा गूळ घेतलेला आहे. सांबारसाठी भाज्या, 1 बटाटा घेतला, 1 टोमॅटो घेतला आहे, 2 वांगी घेतल्यात, 2 कांदे घेतल्यात, हा भोपळा घेतलाय, हा कढीपत्ता पण घेतलाय आणि ह्या 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्यात. ते आता सर्व बारीक चिरून घेणार. हे मसाले भाजून याची पावडर करून घ्यायची. डाळ शिजायला घालणार. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, 1 चमचा. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता डाळी टाकायची आहे. हरभऱ्याची डाळ घातली पहिली, कारण का ती जाडी आहे, तिला जरा उशीर लागतोय थोडा भाजायला. त्यामध्येच मी उडदाची डाळ पण घालणार आहे. गॅस आता बारीकच केलेला आहे. आता ह्यामध्ये मेथ्या घालणार आहे मी, आता धने घालणार आहे त्यामध्ये मी. जास्त नाही भाजायचं. आता जिरे पण घालणार आहे मी त्यामध्ये. हे आता भाजून झालेलं आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. त्यामध्येच कढीपत्ता पण आता टाकणार आहे. त्यामध्ये आता चिंच पण मी वाटायला टाकणार आहे. गूळ पण घालणार आहे मी. आता झालेलं आहे, भाजलेलं आहे सर्व. मी आता गॅस बंद करणार नाही, याची पावडर करून घ्यायची आणि तुरीची डाळ शिजायला घालायची कुकरला. गॅसवर भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. त्यामध्ये आता मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे 1 चमचा, कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायची आहे, हिंग घालायचा आहे अर्धा चमचा, हा बारीक केलेला मसाला टाकायचा आहे. मी आता तिखट घालणार आहे 2 चमचे. मी आता डाळ अशी शिजवून घेतलेली आहे गोठवून, ती आता त्यामध्ये घालणार आहे मी. तुरीची डाळ आहे. भाजी शिजलेली आहे त्या टाकून घेणार आहे मी त्यामध्ये. आता आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालून पातळ करायचं आहे. अजून थोडं पाणी घालणार आहे मी यामध्ये. आता मी एक कबर पाणी टाकणार आहे वाटीवर, गरम करून घेतलेलं आहे मी ते. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. खाण्यासाठी इडली सांबार तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.